मित्र हो, राज्याच्या राजकारणामध्ये सरकारला, निवडणूक आयोगाला किंवा व्यवस्थेला सतत धमकावणारं किंवा आपले इशारे देणारं जर कोणतं कुटुंब असेल तर त्या कुटुंबाचं नाव आहे ठाकरे. गेल्या काही महिन्यांपासून या ठाकरे परिवाराला ठाकरे ब्रँड असं ग्लॅमराईज करण्याचं काम आम्हा माध्यमांमधल्या काही मित्रांनी, त्याचप्रमाणे काही राजकीय नेत्यांनी ठाकरे ब्रँड असं याचं ग्लॅमरायझेशन किंवा त्याचं अगदी एक कुतूहल, कौतुक असं सगळं मिश्रित एक प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न केला, सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला. पण याच ठाकरे ब्रँडने अवघ्या 4 दिवसांपूर्वी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोरून दिलेल्या इशाऱ्यांना किंवा जो काही या ठाकरे ब्रँडच्या भौकालचा फुगा होता त्याला आज टाचणी टोचण्याचं काम हे राज्य निवडणूक आयोगानं केलेलं आहे. आणि राज्य निवडणूक आयोगानं आज आपला कार्यक्रम घोषित केलेला आहे. 3 टप्प्यांमध्ये मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कार्यक्रमाचा पहिला टप्पा समोर आलेला आहे. आणि तो जर पहिला टप्पा आहे तो काहीसा इंटरेस्टिंग आहे. तो टप्पा नेमका काय आहे हे तर मी आपल्याला सांगणारच आहे, पण त्याचबरोबर आता प्रश्न आहे, ठाकरे काय करणार? मित्र हो, या सगळ्या प्रश्नावर अगदी संक्षिप्त स्वरूपात काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणून देण्याचा माझा प्रयत्न असणार. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, 1 नोव्हेंबरला सगळ्या विरोधी पक्षांचा एक मोर्चा निघाला आणि हा मोर्चा काही सरकारच्या विरोधात नव्हता किंवा भाजपच्या विरोधात नव्हता, मुख्यमंत्र्यांच्या विरोधात नव्हता आणि पंतप्रधानांच्या तर विरोधात मुळीच नव्हता. पण केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या मॉनिटर अजेंड्यावर चालणारा निवडणूक आयोग नेमका कसा गलथान आणि भोंगळ कारभार करतोय हे सांगणारा हा मोर्चा होता. या मोर्चाला असलेली जी उपस्थिती होती ती उपस्थिती हा काही आजचा आपला चर्चेचा विषय नाहीये, पण सगळे पक्ष एकत्र येऊनही या मोर्चामध्ये काही विशेष ताळमेळ नव्हता आणि तो जो ताळमेळ नव्हता त्याचीच फलश्रुती आज आपल्याला होताना दिसते. ती काय आहे तर या मोर्चामध्ये दोन्ही ठाकरे काय म्हणालेत हे आधी आपण संक्षिप्त स्वरूपात बघूया. सगळ्यात आधी सर्वाधिक अभ्यास केलेले आणि सर्वाधिक क्राऊड पुलर असलेले राज ठाकरे काय म्हणतायत ते ऐकूया आणि त्यानंतर त्यांचे थोरले चुलत बंधू आणि मावस बंधू उद्धव ठाकरे काय म्हणतायत हे सुद्धा ऐकूया.
जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण, याद्यांवरती सगळ्यात जोरात काम करा, चेहरे कळले पाहिजेत, एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत.
आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले, तिथेच फोडून काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही. त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार नाही.
हे नुसतं आम्ही येतोय, राज काहीतरी करतोय, मी काहीतरी करतोय, पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि त्यांचे सगळे नेते करतायत, शेका पक्ष करते, काँग्रेस करते, एवढ्या पुरतं नाहीये. आजपासून तुम्ही सगळ्यांनी आणि प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे की मत चोर जिकडे दिसेल तिथल्या तिथे त्याला फटकावला पाहिजेच, लोकशाही मार्गाने फटकवा.
आता आपण पाहिलं निवडणूक आयोगाच्या संदर्भात की जर हे झालं नाही तर तिथल्या तिथे ठोका, तिथल्या तिथे फोडा, हे जाहीर सभेमध्ये बोलणं राज ठाकरेंना किंवा त्यांचे बंधू असलेल्या उद्धव ठाकरेंना सोपं आहे. उद्धव ठाकरे कधी असं फारसं काही बोलत नाहीत, राज ठाकरे बोलतात, त्यांचे जे काही महाराष्ट्र सैनिक आहेत ते तशी कृतीही करतात. पण आता ही कृती करणं वेगळं आणि राज्य निवडणूक आयोगानं आपला कार्यक्रम जाहीर करणं वेगळं. गेल्या काही वर्षांपासून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, म्हणजे महानगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, नगरपंचायतींच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, नगर परिषदांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. आणि आज राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख दिनेश वाघमारे यांची एक पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये जो कार्यक्रम घोषित झालेला आहे तो कार्यक्रम कशाचा आहे? 246 नगर परिषदांचा हा कार्यक्रम आहे. त्यामध्ये 42 नगरपंचायती आहेत आणि थेट नगराध्यक्ष निवडण्याचा जो कार्यक्रम आहे तो 288 थेट नगराध्यक्ष निवडण्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे ती 10 नोव्हेंबरला होणार आहे आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही 17 नोव्हेंबरला आहे. निवडणुका होणार आहेत 2 डिसेंबरला आणि मतमोजणी होणार आहे 8 डिसेंबरला. असा हा कार्यक्रम आहे. हा आहे पहिल्या टप्प्यातला कार्यक्रम. पण या आजच्या कार्यक्रमामध्ये की आज ज्या वेळेला दिनेश वाघमारे यांना पत्रकारांनी या सगळ्या गोष्टीवर विचारलं की तुमचं जे राजकीय पक्ष या मतदार याद्या दुरुस्त करा अन्यथा निवडणूक होऊ देणार नाही असं म्हणतायत, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? तर याकडे राज्य निवडणूक आयोगाकडे कोणत्याही स्वरूपाचं ठोस उत्तर नव्हतं. दिनेश वाघमारे हे गोल गोल फिरून काही उत्तरं देत होते, ती उत्तरं मुळीच समाधानकारक नव्हती. आता त्यातही असं झालं होतं की दिनेश वाघमारेंना त्यांच्या शेजारी बसलेले जे महोदय आहेत ते काही गोष्टींचं ब्रीफिंग करत होते आणि त्याचा ऑडिओ सुद्धा किंवा त्याचा आवाज, त्याचा ध्वनी हा सर्वसामान्य प्रेक्षकांपर्यंत आणि माध्यमांपर्यंत पोहोचत होता. इतकं ते सगळं बाळबोध होतं. म्हणजे ज्या निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद इतकी बाळबोध असू शकते, त्या निवडणूक आयोगाचा कार्यक्रम कसा असेल हे सांगायला आणखी कशाची काही गरज नाहीये. आता एका बाजूला हे सगळं घडत असताना राज ठाकरे जे म्हणत होते की जर या घोळ दूर झाला नाही तर निवडणुका पुढे ढकला, इतकी वर्ष निवडणुका झाल्या नाहीत तर एका वर्षाने काय फरक पडणार आहे, सगळं स्वच्छ करून या, तर यावरती दुबार किंवा तिबार ज्या मतदार नोंदणीबद्दल सगळ्या राजकीय पक्षांनी जो आक्षेप घेतलेला आहे त्याच्यावरचं सुद्धा या आयोगाचं जे काही गोल गोल उत्तर होतं ते कुणाही जाणकार माणसाचं किंवा जाणकार मतदाराचं, नागरिकाचं समाधान करणारं उत्तर नव्हतं. मग आता प्रश्न पडतो, आत्ता ठाकरे काय करणार? आता ही सगळी पत्रकार परिषद संपल्यानंतर रोहित पवार जे आहेत की ज्यांच्यावर या संदर्भातला एक गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे, की त्यांनी ज्या काही गोष्टी सादर केल्या त्यामध्ये गोपनीयतेचा, त्याचप्रमाणे एकूणच न्यायव्यवस्थेचा आणि निवडणूक व्यवस्थेचा भंग झाल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. त्या रोहित पवारांनी लगोलग पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या बरोबरीने शिवसेनेचे जे अभ्यासू नेते आहेत अनिल परब ते सुद्धा बोलायला बाहेर आले. हे दोन्ही नेते म्हणजे रोहित पवार काय म्हणतायत ते सुद्धा आपण बघूया आणि अनिल परब काय म्हणतायत हे सुद्धा आपण बघूया.
आणि काल आशिष शेलार साहेबांनी मान्य केल्यानंतर आज इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तेच मान्य केलं. जेव्हा तुम्ही म्हणता 2 स्टार, 3 स्टार, तीनदा नाव आलं असेल तर 3 स्टार, त्याचा अर्थ तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मतदार यादीमध्ये दोनदा तीनदा नाव असणारे सुद्धा अनेक मतदार आहेत. पण ते अनेक म्हणजे किती, तर लाखो मतदार आहेत. खरं तर मला इलेक्शन कमिशनला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विचारायचे की जर तुम्हाला माहिती झालंय की आता चला 2-3 स्टार आपल्याला लावावं लागेल लोकांच्या समोर, तर मग 2 स्टार असणारे किती लोक, 3 स्टार असणारे किती लोक, 4 स्टार असणारे किती लोक, यांची यादी पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जाहीर करणार आहात का? पुढच्या काही दिवसात म्हणजे किती दिवसात, एका महिन्यामध्ये आपण जर इलेक्शनला समोर जात असू तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुमच्या समोर असेल, म्हणून तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतली इलेक्शन कमिशनली आणि प्रेस कॉन्फरन्स करत असताना तुम्ही मान्य केलं की दुबार नोंदणी आहे, त्याच्यासमोर आम्ही स्टार लावणार आहे. तर माझं आव्हान आहे इलेक्शन कमिशनला, पुढच्या 2-3 दिवसामध्ये किती स्टारवाले किती लोक आहेत एवढी तरी यादी तिथं जाहीर तुम्ही करा.
आम्ही निवडणूक आयोगाकडे वारंवार ही मागणी करतोय की मतदार यादी स्वच्छ करून द्यावी. स्वच्छ करून द्यावी म्हणजे काय, की ज्या मतदार यादीमध्ये घोळ आहे, ज्या मतदार यादीमध्ये दुबार मतं आहेत, ज्या मतदार यादीमध्ये ज्यांची नावं चुकीची लिहिलेली आहेत, ज्या मतदार यादीमध्ये पत्ते चुकीचे आहेत किंवा हे जे घोळ आहेत, म्हणजे आपण बघताय की वडिलांचं नाव वेगळं आहे, मुलाचं नाव वेगळं आहे, एकेका घरावरती 40-40, 50-50 मतदार नोंदले गेले आहेत, एकेका यादीमध्ये दुबार आहेत, तिबार आहेत, वेगवेगळ्या यादीमध्ये दुबार तिबार आहेत. अशी जी काही नावं आहेत ही सगळी गाळून यादी स्वच्छ करून मतदार घ्यावं अशी आमची वारंवार मागणी आहे. परंतु ज्या अर्थी हे दुबारवरती स्टार करणार, स्टार करणार म्हणजे काय करणार, त्या माणसाला विचारणार. आता जी माणसं दुबार तिबार यांना सापडतील कशी, याची प्रोसेस काय हे कोणालाही माहीत नाही. माझं नाव वांद्रे पूर्व मतदारसंघात आहे आणि माझं नाव पालघरमध्ये आहे किंवा अंधेरीत आहे, कळणार कसं? कुठला ॲप तुम्ही वापरणार, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मतदानापासून रोखणार, या बाबतीतली कुठली कल्पना न देता मला असं वाटतं की निवडणूक आयोग कार्यक्रम रेटण्याचा प्रयत्न करत आहे आणि निवडणूक आयोगाचे मालक आहेत जे भारतीय जनता पक्ष, हे त्यांच्या अजेंडा ठरल्याप्रमाणे राबवतील. फक्त लोकांच्या डोळ्याला पाणी लावण्याचं काम करतायत की आम्ही अशी कारवाई करू, तशी कारवाई करू. मूळतः कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही आणि ह्या निवडणुका रेटण्याचा प्रयत्न करतात.
आता आपण पाहिलं या दोन्ही नेत्यांनी म्हणजे आता विरोधकांनी बोलायला सुरुवात केलेली आहे, पण दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोगाने आपला जो कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यानुसार जर बघायचं झालं तर जसं मी आपल्याला म्हटलं तसं 10 नोव्हेंबरपर्यंत सुरुवात करता येणार आहे. त्याचप्रमाणे मतदानाचा दिवस 2 डिसेंबर आहे हे तर मी आपल्याला सांगितलं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की एकूण मतदार आणि मतदान केंद्र याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. एकूण पुरुष मतदार जे आहेत या पहिल्या टप्प्यासाठीचे ते आहेत 53,79,931 आणि महिला मतदार आहेत 53,22,870. इतर मतदार जे आहेत म्हणजे ज्याला आपण तृतीयपंथी वगैरे म्हणतो ते 775 आहेत. आणि एकूण मतदारांचा जर आपण विचार केला तर तो 1,07,03,576 इतके मतदार या पहिल्या टप्प्यामध्ये मतदान करणार आहेत. आता एकूण ज्या जागा आहेत त्या जागांचा जर आपण विचार केला तर त्या जागा हा सुद्धा एक इंटरेस्टिंग विषय आहे. नवीन निवडणूक होत असलेल्या नगरपरिषदा किती आहेत? 246. निवडणूक होत असलेल्या नगरपंचायती 42. एकूण प्रभाग आहेत 3820 आणि एकूण जागा आहेत 6859. महिलांसाठी 3492 आणि अनुसूचित जातीसाठी ज्या जागा आहेत त्या 895, अनुसूचित जमातीसाठी 338 आणि नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्गासाठी 1821. आता या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. निवडणूक आयोगाची ही माहिती आहे जी आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आता या ज्या निवडणुका ज्या आहेत त्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या ज्या जिल्हा आणि विभागीय जी संख्या आहे ती सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. याचं कारण काय, तर कोकण विभागामध्ये एकूण 27 ठिकाणी या निवडणुका होणार आहेत. त्या कुठे, तर पालघरमध्ये 4 ठिकाणी होणार आहेत, रायगडमध्ये 10 ठिकाणी होणार आहेत, रत्नागिरीत 7, सिंधुदुर्ग 4 आणि ठाण्यात 2 ठिकाणी या निवडणुका होणार आहेत. त्यानंतरचा जो भाग आहे तो आहे नाशिक विभाग, ज्याच्यामध्ये नाशिकमध्ये 11 ठिकाणी होणार आहेत, नंदुरबारमध्ये 4, जळगावमध्ये 18, धुळ्यामध्ये 4, अहिल्यानगरमध्ये 12. आता त्याच्या पुढचा विभाग येतोय पुणे विभाग. तर पुणे विभागामध्ये कोल्हापूरमध्ये 13, पुण्यामध्ये 17, सांगलीमध्ये 8, साताऱ्यात 10 आणि सोलापुरामध्ये 12. त्याच्यानंतरचा जो विभाग आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे 7 ठिकाणी निवडणुका होणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये, बीडमध्ये 6, धाराशिवमध्ये 8, हिंगोलीमध्ये 3, जालनामध्ये 3, लातूरमध्ये 5 आणि नांदेडमध्ये 13. या सगळ्यांचा ज्या वेळेला आपण विचार करतोय तर निवडणूक, त्यातही अमरावती विभाग जो आहे त्या अमरावती विभागामध्ये अमरावतीमध्ये 12, अकोल्यामध्ये 6, बुलढाण्यामध्ये 11, वाशिममध्ये 5, यवतमाळमध्ये 11. नागपूरमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत 55 ठिकाणी नागपूरमध्ये निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकांमध्ये भंडाऱ्यात 4, चंद्रपूरमध्ये 11, गडचिरोलीमध्ये 3, गोंदिया 4, नागपूरमध्ये 27 आणि वर्ध्यामध्ये 6. एका बाजूला निवडणूक आयोग हा आपला कार्यक्रम जाहीर करत असताना दुसऱ्या बाजूला आज मुख्यमंत्र्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर तांडव केलेले आहे. याचं कारण काय, तर जे अधिकारी आहेत आणि जे प्रकल्प आहेत तर ते अधिकारी काही गोल गोल उत्तरं देत आहेत, प्रकल्प पूर्ण होत नाहीयेत आणि आता मुख्यमंत्र्यांना हे कळून चुकलेलं आहे या निवडणुका या मिनी विधानसभेच्या निवडणुका आहेत. 2029च्या निवडणुका या भाजपला पूर्णतः स्वतंत्र लढवायच्या आहेत, स्वबळावर लढवायच्या आहेत. मग या निवडणुकांना सामोरं जाण्याची तयारी ही आत्ता आधीपासूनच करायला हवी, किमान 3 ते 4 वर्ष, याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उत्तम कल्पना आहे. आणि त्यामुळे आज त्यांनी प्रमुख अधिकारी, त्यामध्ये सनदी अधिकारी, त्याच्यानंतर जे बांधकाम आणि पायाभूत सुविधांवर काम करणारे प्रकल्प अधिकारी आहेत, या सगळ्यांची अक्षरशः चंपी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आज कॅबिनेटमध्ये काही महत्त्वाचे लोकप्रिय निर्णय घेतलेत, पण त्याच बरोबरीने त्याच वेळेला त्यांना एका चिंतेनं ग्रासलेलं सुद्धा आहे. आणि ती चिंता कोणती आहे, तर प्रकल्प पूर्ण होत नाहीयेत. प्रकल्प पूर्ण का होत नाहीयेत, तर त्याकडे तितकं नीटसं लक्ष दिलं जात नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निधीची चणचण. या सगळ्या गोष्टींमधून आज ज्या वेळेला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. हा पहिला टप्पा कसा बसा महिनाभराच्या या कार्यक्रमातून पार पडेल, पण त्यानंतरची देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची ॲसिड टेस्ट सुरू होणार आहे. कारण या तिघांना सुद्धा आपल्या आपल्या प्रगती पुस्तकावर सर्वाधिक सत्ता कुठे मिळते आणि कशी मिळते हे आपल्या वरिष्ठांना दाखवावं लागणार आहे किंवा हे आपल्या पक्षांना सुद्धा दाखवावं लागणार आहे. आणि त्याची ठिणगी आज आत्ता मुख्यमंत्र्यांनी काही तासांपूर्वी पाडलेली आहे. त्यांनी सगळ्यांची परेड केलेली आहे, पण ही परेड करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना थोडासा उशीर झालेला आहे, कारण आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर आज केलेली परेड फलदायी ठरली नाही किंवा उपयुक्त ठरली नाही तर मात्र भाजपसाठी सगळ्या पक्षांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात एकत्र येणं आणि प्रत्यक्षात कामगार कारभाराच्या आणि प्रशासनाच्या विरोधात एकत्र येणं हे जणू काही हल्लाबोल सारखं होईल. निवडणूक आयोगाकडे तर या सगळ्या गोष्टींची उत्तरं नाही आहेत. निवडणूक आयोग गोल गोल काहीतरी सांगतोय आणि ठाकरे घोषणा करून तर मोकळे झालेले आहेत, पण हेच ठाकरे अशाच घोषणांचा जाब सत्ताधाऱ्यांना विचारू शकणार आहेत की नाही यासाठी आपल्याला या प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. कारण पहिल्या टप्प्याची जी काही प्रक्रिया होणार आहे त्यातून जे निकाल येणार आहेत त्या निकालांचा पुढे पुढे नेमका कसा परिणाम होतोय हे आपल्याला कळू शकणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ठाकरेंनी केलेल्या घोषणेनंतर अवघ्या 4 दिवसात राज्य निवडणूक आयोगाने आपला कार्यक्रम घोषित केलेला आहे आणि जणू काही ठाकरेंना तुम्ही कितीही बोला, जे करायचं ते निवडणूक आयोग करणार आहे आणि त्यानंतर राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या दबावामुळे हा कार्यक्रम जाहीर केला असावा असं आत्ता अनिल परब यांच्यासारख्या नेत्यांना बोलावं लागतंय. पण प्रत्यक्षात काय करायचंय आणि किती करायचंय यासाठी आता विरोधकांकडे नेमका काय कार्यक्रम असणार आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याचं कारण असं आहे, परवाचा जो मोर्चा होता हा जरी फारसा यशस्वी ठरला नसला किंवा जितका म्हणावा तितका जोरदार झाला नसला तरी या मोर्चातून एक ठिणगी पडलेली आहे. या ठिणगीचा वणवा करणं या विरोधकांच्या हाती आहे, पण ताळमेळ नसलेल्या विरोधकांना ते जमणार आहे की नाही हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, हा जो स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीचा जो पहिला टप्पा घोषित झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी आज अधिकाऱ्यांसमोर आणि प्रकल्प निर्मिती करणाऱ्या संस्थांसमोर जे तांडव केलेलं आहे त्यातून देवेंद्र फडणवीसांना धोक्याची कुणकुण लागली आहे का?
येणाऱ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यासाठी आपला फार निभाव लागणार नाही असं कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना वाटतंय का? आणि निवडणूक आयोग हा भिजलेल्या मांजरासारखं काम करतोय का? आपलं काय मत आहे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काहीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.